तीळ पापडी, तीळ चिक्की किंवा तिळगुळ वडी, तुम्ही यापैकी जे पण याला म्हणत असाल, पण अगदी परफेक्ट आणि न चुकता जर तुम्हाला बनवायचं असलं तर कोणता गूळ वापरावा, तीळ कशी भाजावी आणि ही परफेक्ट तीळ पापडी कशी बनवावी, अगदी संपूर्ण सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप रेसिपी तुम्हाला इथं मिळणार आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा आणि अशा छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं आपल्याला लागेल तीळ. तर तीळ तुम्ही बघू शकता, अगदी पांढरी शुभ्र आणि स्वच्छ अशी ही तीळ आहे. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तीळमध्ये थोडा कडवटपणा असतो आणि हा कडवटपणा निघण्यासाठी याला आपण थोडं भाजून घ्यायचं. तर त्यासाठी पॅनवर मी ही तीळ टाकलेली आहे आणि खमंग अशी आपण याला आधी भाजून घेऊ. तर भाजताना लक्षात घ्या, गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि मंद आचेवर सतत हलवत ही आपल्याला तीळ भाजून घ्यायची असते. तर काय